आकाशवाणी नागपूर. समृद्ध शनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं नागपुरातील विठ्ठल मंदिरे आकर्षक रोषणाई आणि जय हरी विठ्ठलच्या जयघोषानं रंगीबिरंगी फुलांनी सजवण्यात आली होती. भाविकांनी मंदिरांमध्ये मोठी गर्दी केली होती. नागपुरातील अनेक मंदिरात मोठ्या प्रमाणात विठ्ठल भक्तांनी पालखी काढत विठ्ठलाचा गजर केला. नागपुरातील स्नेहनगर विदुल मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, कॉटन मार्केटजवळील विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि इतर मंदिरांमध्ये एकादशी पूजा, आरती आणि प्रसाद वाटप करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्जेंटिनाचा यशस्वी दौरा संपवून आज ब्राझीलची राजधानी रिओ दी जानेरो इथं पोहोचले. भारताच्या प्रधानमंत्र्यांनी अर्जेंटिनाला भेट द्यायची 57 वर्षांतली ही पहिली वेळ आहे. या भेटीची सुरुवात मोदी यांनी अर्जेंटिनाचे राष्ट्रपिता आणि स्वातंत्र्य सैनिक जनरल जोसे डी सॅन मार्टिन यांच्या स्मारकाला आदरांजली वाहून केली. त्यानंतर त्यांनी राष्ट्राध्यक्ष जेवियर मिलेई यांच्याशी बैठक घेतली. व्यापार, तंत्रज्ञान, संरक्षण, अंतराळ, आरोग्य आणि औषधनिर्मिती यासह द्विपक्षीय सहकार्याच्या विविध मुद्द्यांवर भर दिला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी संपत्ती काही श्रीमंतांच्या हातात केंद्रित होत असल्याबद्दल चिंता व्यक्त करत संपत्तीचं केंद्रीकरण धोकादायक असून विकेंद्रीकरणाची आवश्यकता असल्याचं म्हटलं आहे. नागपूरमध्ये सीए अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांच्या राष्ट्रीय परिषदेत गडकरी बोलत होते. गरिबांच्या वाढत्या संख्येचा उल्लेख करत देशातील सामाजिक आणि आर्थिक विषमतेचं वास्तव त्यांनी मांडलं. आज जागतिक प्राणीरोग प्रतिबंधक दिन आहे. प्राण्यांपासून मानवामध्ये पसरणाऱ्या आजारांबद्दल लोकांना जागरूक करणं हा या दिनाचा उद्देश आहे. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदच्या संशोधनातून 2030 पर्यंत कुत्र्यांचा रेबीज नष्ट करण्यासाठी जलद कृती करण्याची आवश्यकता असल्याचं सूचित करण्यात आलं आहे. येत्या काही तासांत चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी वादळ आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून चंद्रपूर आणि गडचिरोली येथे ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.